हाय फ्रेंड्स, आज आपण पाहणार आहोत संख्यांचे अंकामध्ये लेखन. बघा, यामध्ये पहिलीचे विद्यार्थी असतील, दुसरीचे असतील, तिसरीचे असतील किंवा चौथीचे असतील आणि जवळपास पाचवीपर्यंतच्या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा संख्यांचे अंकात लेखन हे हा जो चॅप्टर आहे जवळपास सगळ्यांना सारखाच आहे. आणि यामध्ये काय करायचं आहे की एक संख्या जी आहे अक्षरामध्ये दिल्या जाते, जसं की पहा इथे पाचशे त्रेचाळीस ही संख्या अंकामध्ये लिहायची आहे. तर अंकामध्ये त्यांचं लेखन करायचं आहे ह्या संख्येचं पाचशे त्रेचाळीस. आता इथे काय करायचं आपल्याला, पहा इथे दिलेलं आहे पाचशे, तर पाचला शे लावले म्हणजेच शेकडा, तर तो ती संख्या अशी असायला पाहिजे पाच शे आणि त्रेचाळीस, चारावर तीन त्रेचाळ, एकक दशक शतक, एकक दशक शतक, शतक म्हणजे शे, पाचशे, चारावर तीन त्रेचाळ है ना, त्रेचाळीस, मग पाचशे त्रेचाळीस, पाचशे त्रेचाळीस.
दशक शतक. शे. पाचशे. त्रेचाळीस. त्रेचाळीस. पाचशे त्रेचाळीस. त्रेचाळीस.
मग अशा प्रकारे तुम्हाला ह्या अक्षरामध्ये दिलेल्या संख्या ज्या आहेत ह्या अंकामध्ये अशा ओळखायच्या असतात मित्रांनो. बघा बरं किती सोपं आहे बरं, हे फार अवघड आहे का? नाही, काहीही अवघड नाही. बघूया आपण आता. पहा एक संख्या आहे आठशे नऊ, आठशे हां आठ ही संख्या कशामध्ये?
आठशे नऊ.
शेमध्ये. शे म्हणजे शेकडा, शंभर, शंभर म्हणजे एकावर दोन शून्य असतात है ना. आणि आठच्या स्था आठची आठची जागा म्हणजे एकाची जागा, वरी दोन शून्य म्हणजे समोर दोन अंक असायला पाहिजे, म्हणजे आठच्या समोर दोन अंक. कोणते दोन अंक? आठशे नऊ. तर नऊ हा एकेरी आहे म्हणजेच आठ आणि नऊच्या मधामध्ये शून्य असायला पाहिजे, असं आठशे नऊ है ना, आठशे नऊ.
आठशे नऊ. आठशे नऊ.
मग एकक दशक शतक,
आठशे नऊ. एकक दशक शतक.
आठ हा कशामध्ये आला? शेमध्ये.
शे.
शेवटी नऊ, नऊ हा एकेरी अंक आहे म्हणजे एकक स्थानवरचा आहे. अशा प्रकारे बघा बरं याच्यामध्ये उत्तर कुठे आहे हे पहा, आठशे नऊ आलं की नाही? म्हणजे हा राईट, म्हणजे आपल्याकडे सर्व काही उत्तर असतात, पण आपल्याला प्रश्न जर कळाला तर त्याचं उत्तर लिहायला आपल्याला सोपं जातं.
चार नंबर.
बघूया आपण पुढचा प्रश्न. असे बरेचसे प्रश्न आहेत जे की सर्व आपल्या पहिलीपासून ते पाचवी सातवी सहावीपर्यंतच्या विद्यार्थ्यांना फायद्याचे असणार आहेत. सगळ्यांसाठी हा अभ्यास आहे. बघा सगळ्यांनी लक्ष देऊन हा व्हिडिओ वाचायचा आहे, समजून घ्यायचा आहे, सॉरी ऐकायचा आहे आणि समजून घ्यायचा आहे.
एकतीस ही संख्या अंकात कशी लिहाल? आता संख्या किती आहे? एकतीस. तीनावर एक एकतीस, म्हणजे मग इथेच दिलेली तीनावर एक एकतीस.
एकतीस. एकतीस. ऑप्शन नंबर दोन.
शाबाश, ऑप्शन नंबर दोन, राईट. आता बघा पुढचा संख्या, पुढचा प्रश्न काय आहे पाहूया. प्रश्न आहे नऊशे ही संख्या अंकात कशी लिहाल? कितीशे? नऊशे. बघा बरं संख्या कशी सांगितली त्यांनी, नऊ आणि शे म्हटलं की शंभरवर कसे दोन शून्य असतात, नवावर दोन शून्य द्या, नऊशे.
शे
एकक दशक शतक, नऊशे,
शतक. नऊ नऊशे.
राईट. अशी संख्या असायला पाहिजे. मग बघा बरं याच्यामध्ये नऊशे हा तुम्हाला कुठे दिसतो सांगा. हा एक मिनिट ना, मी तुम्हाला दाखवतो. असं थोडं छोटं करूया, सगळ्यांना दिसतो. राईट आहे का तिथे?
हे इथं नऊशे. हे हे ऑप्शन नंबर तीन.
हां राईट आहे. राईट, ऑप्शन नंबर तीन म्हणजे नऊशे. मग नऊशे ही संख्या तुम्ही अंकात कशी लिहाल तर अशी लिहाल. अशा प्रकारचे खूप सारे प्रश्न असणार आहेत. त्यापैकी आता प्रश्नसंच दोनमध्ये काही उत्तरं जे आहेत, प्रश्न जे आहेत ते आपण पाहणार आहोत आणि त्याचे उत्तरं पण सोडवणार आहोत. फार सोपं आहे ते, फार काय अवघड नाही. बघा चारशे एकोणसत्तर, चारशे एकोणसत्तर. तर मग बघा याच्यामध्ये आता असं जर असेल, असे प्रश्न आले की गोंधळून जायचं नाही, तर कुठे जायचं?
नाही.
डायरेक्ट ऑप्शनकडे जायचं. चारशे चार हा शेच्या म्हणजेच शतक स्थानावर असायला पाहिजे. चार हा किती स्थानावर असायला पाहिजे? शे म्हणजे शतक स्थानावर.
शतक.
एकक दशक शतक. आता हा पण शतक स्थानावर आहे, इथे पण चार शतकवर आहे, इथे पण चार शतकवर आहे, इथे इथे नाही आहे, इथे तीन मध्ये आहे. पुढची संख्या कोणती? एकोणसत्तर. काय आहे?
एकोणसत्तर.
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 सहावर नऊ.
एकोणसत्तर.
शाबाश. उजळणी जर पाठ असेल तर तुम्हाला ह्या प्रश्नांची उत्तरं फटाफट देता येतील. मग बघा बरं, चारशे एकोणसत्तर, चारशे सहावर नऊ एकोणसत्तर. चार हा शतक स्थानावर आहे, एकक दशक शतक शे, चारशे एकोणसत्तर, एकोणसत्तर.
पण सत्तर.
हां, चारशे किती?
एकोणसत्तर.
एकोणसत्तर. शाबाश, जमलं. हां, थोडंसं चुकत असतं, काय हरकत आहे, लहान पिल्ले आहेत ना तुम्ही. सहाशे चाळीस. आता ही संख्या कशी लिहायची?
सहाशे चाळीस.
अंकात हिचं लेखन करायचं, म्हणजे अंकामध्ये लिहायची. सहाशे चाळीस, सहा हा शतक स्थानावर आणि समोर चाळीस असायला पाहिजे. मग बघा बरं, इथे इथेच फक्त सहा आहेत, इथे चार आहेत, मग इथे सहा आहेत, पण पुढे चाळीस याच्यामध्ये आहेत. एकक दशक शतक, सहाशे चारावर शून्य चाळीस, सहाशे चाळीस उत्तर मिळालं. ऑप्शन नंबर दोन. पुढे जायचं आहे. पाचशे नऊ ही संख्या अंकामध्ये व्यक्त कशी करता येईल? तर बघा, पाचशे पाच हा शतक स्थानवर आणि मग नऊ, तर मग पाचशे नऊ.
हां बघा आता काय करायचं माहिती का, प्रश्न कसा आहे बघा. एक झा झाला पाचशे नऊ है ना, पाचशे नऊ. मग पाच हा, हे बघा इथे मी पाच लिहितो, पाच हा शे, पाच हा कसा आहे शे म्हणजे शतक स्थानवर, पुढे फक्त नऊ आहे म्हणजे पाचशे आणि नऊ, नऊ हा एकक स्थानवर असायला पाहिजे कारण दुहेरी संख्या दाखवत नाही, इथे एकेरी दाखवतो म्हणून एकक स्थानचा पाचशे नऊ एकक दशक शतक पाचशे नऊ हा कुठे दिसतो इथे, हा इथे दिसतोय म्हणजे ऑप्शन नंबर शाबाश.
पाच नऊ. ऑप्शन नंबर तीन.
पहा आठशे अठ्ठेचाळीस, पहा आठशे, हे पहा इथं लिहितो मी आठ अठ्ठेचाळीस, चारावर आठ अठ्ठेचाळ, एकक दशक शतक आठशे अठ्ठेचाळ.
अठ्ठेचाळीस.
पहा इथं आठशे अठ्ठेचाळीस हा इथे ऑप्शन नंबर चार. सहाशे पंचेचाळीस, मग सहाशे पंचेचाळीस कसं लिहायचं रे, सहाशे चारावर पाच पंचेचाळीस. बघा बरं सहाशे पंचेचाळीस एक नंबरचा ऑप्शन बरोबर आला का नाही, एकक दशक शतक श सहा हा शतक स्थानावर आला. आता पुढील संख्या अंकात कशी लिहाल, कोणती संख्या आहे ती आहे सातशे. काय आहे सातशे.
सातशे.
मग सातावर दोन शून्य म्हणजे सात आणि शे, सात आणि शंभरावर शे, शे म्हणजे शेकडा, शंभरावर किती शून्य असतात, शेकड्यावर दोन शून्य असतात है ना, दोन शून्य असतात शंभरावर, शंभरामध्ये एकावर दोन शून्य असतात, सॉरी शंभरामध्ये एकावर दोन शून्य असतात.
शे.
म्हणजे सातशे म्हटलं की सातावर शंभरावर दोन जसे शून्य असतात तसे सातावर दोन शून्य टाका, हे झाले सात आणि हे शे, सातशे. राईट, कळलं तुम्हाला? एकक दशक शतक, शतक म्हणजे शे, सातशे आणि शंभरावरचे दोन शून्य दोन टाकून दिले, सातशे झालं. पुढे जाऊया, हे इथं चार नंबरचं ऑप्शन उत्तर आहे तुमचं. पुढचा प्रश्न आहे, आपण स्पीडमध्ये घेऊया कारण भरपूर सारे प्रश्न आज आपण अभ्यास करणार आहोत आणि खूप सारा अभ्यास करायचा आहे आपल्याला. परीक्षा जवळ यायला आणखीन अवधी आहे, परंतु तरीही प्रॅक्टिस खूप खूप करणं गरजेचे. नऊशे एकोणपन्नास ही संख्या अंकामध्ये लिहायचे. नऊशे पहा, नऊ नऊ आणि शे, नंतर एकोणपन्नास, चारावर नऊ एकोणपन्नास, एकक दशक शतक, नऊशे चारावर नऊ एकोणपन्नास इथे आहे ऑप्शन नंबर तीन. पहा नंतरचा प्रश्न आहे पुढचा, पाचशे पंचावन्न ही संख्या कशी लिहायची आहे ना, पाचशे पंचावन्न, पाचशे पाचावर पाच पंचावन्न, एकक दशक शतक, शतक म्हणजे शे, पाचशे पाचावर पाच पंचावन्न, इथे कुठे दिसते हे दोन नंबरचं ऑप्शन आहे त्याचं उत्तर. एक्क्याण्णव ही संख्या कशी लिहाल तर नवावर एक एक्याण्णव.
एक्याण्णव.
राईट. मग झालं हे एक्याण्णव. ढोबळ संख्या आहे एकदम. सामान्यतः आपल्याला उजळणीमध्ये शंभरपर्यंत म्हणत असताना शेवटी शेवटी जे आहे शंभराच्या अगोदर जो एक्क्याण्णवपासून सुरुवात करतो तो तोच तो एक्क्याण्णव, नवावर एक एक्क्याण्णव. आठशे शहात्तर ही संख्या कशी लिहाल? आठशे सातावर सहा शहात्तर, सातावर सहा शहात्तर. मग काय झालं तो आठशे शहात्तर. चला बघा बरं पुढचं बघूया आता आपण. हां घ्या. नंतर आहे सातशे सत्तर. सा एक सातशे सातावर शून्य सत्तर, एकक दशक शतक सातशे सत्तर. हे पहा इथे ऑप्शन नंबर दोन आहे की नाही. पुढचं जाऊ, पुढे जाऊया आता आपण. नऊशे आठ काय पाहायचं आता आपल्याला?
नऊशे आठ.
राईट. मग बघा नऊशे आणि डायरेक्ट आठ दाखवलेला आहे.
नऊशे
दुहेरी अंक दाखवला का? म्हणजे सॉरी दुहेरी अंक इथे लिहिला का? नाही, आठ म्हटलेला आहे. आठ म्हणजे असा एकेरी, आणि आता हे दोनच अंक होतात, एकक दशकच व्हायला. पण नऊ हा शतक स्थानावर आहे, म्हणजे आठच्या नऊच्या मध्ये शून्य असायला पाहिजे, एकक दशक शतक. आता आला नऊशे आठ. ठीक आहे, अशा प्रकारे समजून घ्यायचं. हे पहा इथे नऊशे आठ दोन नंबरचा ऑप्शन. तुम्ही एकदा समजून घेतलं किंवा कळालं तुम्हाला तर तुम्ही स्वतःवरनं अक्षरात असलेल्या संख्या अंकामध्ये लिहिणार आणि तुम्हाला फार सोपं जाणार. दोनशे त्रेचाळीस कसं लिहायचं रे? दोनशे चारावर तीन त्रेचाळीस, एकक दशक शतक दोनशे त्रेचाळीस असं म्हणायचं. ठीक आहे, मग इथे पहा बरं ऑप्शन नंबर एक असेल.
एक
शाबाश. पुढे जायचं आहे आपल्याला आठशे तेवीस. आठशे दोनावर तीन तेवीस, राईट.
आठशे तेवीस.
एकक दशक शतक आठशे दोनावर तीन तेवीस. इथे कुठे दिसतं पहा, आठशे तेवीस हा कुठेच दिसत नाही. तर आठशे बत्तीस आहे, दोनशे अडोतीस आहे, आठशे अडोतीस आहे. आठशे तेवीस दिसत नाही म्हणजे यापैकी नाही. हा ऑप्शन नंबर काय असायला पाहिजे रे? चार असायला पाहिजे. राईट आहे का? हो. चला प्रश्न नंबर पंधरा नंबरचा प्रश्न बघूया आता आपण. आपल्याला पाहायचं आहे की नऊशे तीन ही संख्या अंकामध्ये कशी लिहायला पाहिजे. नऊशे आणि इथे एकेरी संख्या शेवटी दाखवलेली आहे तीन, म्हणजे हे तीन हा एकक स्थानी असायला पाहिजे. दोघांच्या मध्ये शून्य असतो, शून्य असेल तेव्हाच तर नऊ हा शतक स्थानावर आलेला आहे. एकक दशक शतक नऊशे तीन ही संख्या दिसते तुम्हाला इथे, म्हणजे ऑप्शन नंबर किती रे पोरं हो? दोन.
दोन.
शाबास, राईट, ऑप्शन नंबर दोन आहे. तीनशे पंधरा अंकामध्ये लिहायची. तीनशे
तीनशे
पंधरा, पंधरा हा दुहेरी आहे बरं, एकावर पाच राईट, एकक दशक शतक तीनशे पंधरा.
पंधरा.
मग बघा बरं, हा इथं दिसतो. ऑप्शन नंबर किती असेल रे? दोन, दोन असेल.
दोन.
नंतर दोनशे ही संख्या अंकात कशी लिहायची? दोनशे. बघा बरं, दोनावर दोन शून्य, दोनावर दोन शून्य दोनशे, दोनावर दोन शून्य दोनशे.
शे. दोनशे.
राईट. एकावर कसे दोन शून्य शंभर असतात, तसं दोनावर दोन शून्य दोनशे झाले. तर मग तीनावर दोन शून्य किती होतात? तीनशे.
तीनशे.
मग चारावर दोन शून्य किती होतात रे?
चारशे.
शाबाश. मग पाचावर जर दोन शून्य म्हटलं तर अशा प्रकारे आपल्याला ओळखायचंय पाचशेच्या नोटवर पाचावर दोन शून्य असतात, म्हणजे पाचशेची नोट असते ती.
पाचशे.
राईट का? पुढे जाऊ. दोनशे शहाऐंशी अंकात लिहायचे आहेत. किती लिहायचे? दोनशे शहाऐंशी. बघा दोनशे असा पाहा लिहा, दोन आठशे आठावर सहा शहाऐंशी, दोनशे शहाऐंशी. एकक दशक शतक दोनशे शहाऐंशी.
दोनशे शहाऐंशी.
हे पहा दोनशे शहाऐंशी आहे की नाही? ऑप्शन नंबर एक आहे त्याचं उत्तर. चारशे चौदा ही संख्या अंकात कशी लिहायची आहे? चारशे एकावर चार चौदा, म्हणजे ऑप्शन नंबर तीन तुमच्या समोरच आहे रे पोरहो, बघून घ्या. चारशे चौदा, फटाफट चला घ्या. वीस नंबरचा प्रश्न. सातशे सात ही संख्या अंकात कशी लिहायची आहे? सातशे आणि शेवटी सात आहे फक्त. सात हा शतक स्थानवर आणि शेवटी एक एक एकक स्थानचा अंक आहे, म्हणजे मधात शून्य असायला पाहिजे. बघा एकक दशक शतक बरोबर आहे. सात हा शे आणि शेवटी हा सात, सातशे सात. काय म्हणायचं याला? सातशे सात.
सातशे सात.
हा ही अशी वाचायची आहे, म्हणजे ऑप्शन नंबर एक हे त्याचं उत्तर आहे. पाचशे अकरा ही अंकात लिहायची आहे. कसं लिहायची आहे? अंकात लिहायचे पाचशे अकरा. पाच हा शतक स्थानवर आहे आणि एकावर एक अकरा असायला पाहिजे. ते पहा, पाच शतक स्थानवर एकावर एक अकरा. एकक दशक शतक कसं म्हणायचं? एकक दशक शतक.
दशक शतक.
पाचशे एकावर एक अकरा, पाचशे अकरा.
अकरा.
ऑप्शन नंबर एक हे त्याचं उत्तर आहे.
पाचशे अकरा.
हा राईट. पुढे अंकात कसं लिहायचं? काय आठशे नऊ लिहायचे अंकात म्हणे कसे लिहायचं? आठशे नऊ, नऊ हा एकेरी अंक म्हणजे एकक स्थानचा. आठशे नऊ एकक दशक शतक आठशे नऊ. बघा सोपं आहे की नाही? ऑप्शन नंबर दोन हे त्याचं उत्तर आहे. चला बरं पुढचा प्रश्न घ्या. शेवटचे दोन तीन प्रश्न राहिलेले आहेत. फटाफट म्हणजे आपला हा एक उदाहरण संग्रह इथे पूर्ण होतो.
बघा सहाशे सोळा काय विचारलेलं आहे? सहाशे सोळा. एकक दशक शतक हजार, हे सहा हजारावर चाललेत, सोडून द्यायला हा आपला उत्तर नाही होऊ शकत. एकक दशक शतक सहाशे, शतक म्हणजे शे, सहाशे एकावर सहा सोळा, सहाशे सोळा मिळालं का उत्तर? ऑप्शन नंबर चार आहे. दोनशे एकोणपन्नास हा आपल्याला अंकात लिहायचा आहे, तर कसा लिहिणार? दोनशे चारावर नऊ एकोणपन्नास.
दोनशे चार नऊ एकोणपन्नास.
राईट राईट बरोबर आहे. एकक दशक शतक दोनशे चारावर नऊ एकोणपन्नास म्हणजे दोनशे एकोणपन्नास संख्या ही अशी लिहायची आहे अंकामध्ये. सातशे सत्याहत्तर संख्या अंकामध्ये कशी लिहायची आहे बघा, सातशे सातावर सात सत्याहत्तर, हे पाचशे वरचे सातावर सात सत्याहत्तर आणि सात हा शतक स्थानी, एकक दशक शतक सातशे सातावर सात सत्याहत्तर. बघा लिहिली की नाही तुम्ही? इथे आपला हा दोन नंबरचा उदाहरण संग्रह संपत आहे आणि लागलीच आपण तिसऱ्या धड्याकडे वळणार आहोत.
ऑप्शन नंबर दोन.
धन thank you.